Swapnapurti navodaya academy अंबडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. या चॅनलचा उद्देश ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांमधील गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना नवोदय व स्कॉलरशिपचं मोफत मार्गदर्शन मिळावं या उद्देशाने हे यूट्यूब चॅनल सुरू करण्यात आलेलं आहे. तर जास्त वेळ न घालवता संख्या आणि संख्यालेखन पद्धतीमधील संख्यांचे प्रकार या उपघटकामधील आपण नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या मागील व्हिडिओमध्ये त्याचं सविस्तर मार्गदर्शन पाहिलेलं आहे. या तासिकेमध्ये आपण त्या पुढील संख्यांचे प्रकार समसंख्या आणि विषम संख्या यांच्याबद्दल सविस्तर मार्गदर्शन या तासिकेमध्ये पाहणार आहोत. तर संख्यांच्या प्रकारामध्ये 3 नंबरचा जो प्रकार आहे तो आहे समसंख्या, त्यालाच आपण म्हणतो इव्हन नंबर्स. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी अंक असेल त्या संख्यांना समसंख्या असे म्हणतात. म्हणजेच एकक स्थानच्या अंकाचं जर निरीक्षण केलं आपण आणि त्या ठिकाणी आपल्याला 0, 2, 4, 6, 8 यापैकी कुठलाही अंक जर एखाद्या संख्येच्या एकक स्थानी आपल्याला दिसला तर ती संख्या समसंख्या असते. मग एवढी मोठी व्याख्या लक्षात ठेवण्याची गरज नाही, याचा आपण शॉर्टकट बनवलेला आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 एवढाच पॉईंट ध्यानात ठेवायचा. पूर्ण व्याख्या लक्षात ठेवण्याची गरज नाही. एकक स्थानी कोणते अंक येतात ते जर आपल्या लक्षात राहिलं तर आपल्याला काहीच अडचण येणार नाही. अजून दुसरी गोष्ट म्हणजे ज्या संख्यांना 2ने निशेष भाग जातो त्यांना समसंख्या असे म्हणतात. दुसरं एक उदाहरण सांगता येईल यामध्ये, दुसरी एक शॉर्टकट व्याख्या सांगता येईल. 2ने भाग जाणाऱ्या संख्या, 2च्या पाड्यात येणाऱ्या संख्या. मग 2ने कशाला भाग जातो? तर साहजिकच ज्या संख्यांच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी अंक असतो त्या संख्यांना 2ने भाग जातो. निशेष भाग जाणं म्हणजे काय? बाकी शून्य उरणं, बाकी कुठलीच उरत नाही, तेव्हा आपण म्हणतो की निशेष भाग गेला.
मग समसंख्येच्या बाबतीत फक्त लक्षात ठेवायचं, एकक स्थानी 0, 2, 4, 6 किंवा 8 यापैकी अंक असणं आवश्यक आहे. या ठिकाणी काही उदाहरणं लिहिलेत. 40 ही समसंख्या आहे का नाही? आहे. 72 आहे. कशावरून म्हणू शकतो आपण? एकक स्थानी 2. 84 आहे. 36 आहे. 78 आहे. आता मी समजा या ठिकाणी एक संख्या लिहिली, ही समसंख्या आहे का नाही? आहे. आता आता होईल का समसंख्या? नाही. आता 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 म्हणजे एकक स्थानच्या अंकाचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला समसंख्या आपण सहजपणे ओळखू शकतो. आता समसंख्येचे काही वैशिष्ट्य आपण या ठिकाणी पाहू. सर्वात लहान समसंख्या कोणती आहे? 2. 1 पासून जेव्हा आपण काउंट करतो, मोजतो, तेव्हा सर्वात लहान समसंख्या कोणती आहे? 2. सर्वात लहान दोन अंकी समसंख्या 10. सर्वात लहान दोन अंकी संख्या 10च आहे आणि सम आहे का नाही? आहे, कारण तिच्या एकक स्थानी 0 आहे. सर्वात मोठी दोन अंकी समसंख्या 98. आता सर्वात मोठी दोन अंकी समसंख्या ती 98 म्हणतो आपण. सर्वात मोठी दोन अंकी संख्या 99 आहे, परंतु ती सम नाही, म्हणून आपण त्याच्या अगोदरची संख्या घेतली, जे की सर्वात मोठी दोन अंकी समसंख्या आहे. 0 ही समसंख्या आहे. त्यानंतरचं वैशिष्ट्य आहे, क्रमाने येणाऱ्या दोन समसंख्यांमध्ये 2चा फरक असतो. क्रमाने येणाऱ्या म्हणजे एकानंतर एक लगेच जेव्हा समसंख्या येतात त्याच्यामध्ये 2चा फरक असतो. उदाहरण पाहू आपण त्याचं आता. आता बघा, समजा पहिले एक समसंख्या घेतली आपण या ठिकाणी 14. 14 नंतरची समसंख्या कोणती येईल? 16. 2चा फरक असतो म्हणजे याच्यामध्ये आपल्याला 2 मिळवावं लागतात. 38, पहिली समसंख्या जर 38 असेल तर त्यानंतरची समसंख्या काय येईल? 40, कारण 2च्या फरकानंतर पुढची येते. पहिली समसंख्या जर 54 असेल तर पुढची काय येईल? 56, कारण त्याच्यामध्ये 2 आपल्याला मिळवावं लागतील. पहिली समसंख्या जर x असेल, इथं कन्फ्युजन होतं मग आपलं, त्याच्यानंतरची कोणती येईल मग? त्याला अधिक 2 करायचं, त्याच्यानंतरची आली x अधिक 2. अशा पद्धतीनं समसंख्या क्रमाने येणाऱ्या समसंख्यांमध्ये 2चा फरक असतो. पहिली समसंख्या जर 140 असेल तर त्याच्यानंतरची कोणती येईल? 142. अशा पद्धतीनं.
दोन समसंख्यांची जर आपण बेरीज केली, वजाबाकी केली किंवा गुणाकार केला तर येणारं उत्तर काय असतं? समसंख्याच असते. दोन समसंख्यांची बेरीज, वजाबाकी किंवा गुणाकार केला तर येणारं उत्तर हे समसंख्याच असतं. बघू आपण एक एक उदाहरण त्याचं. 16 ही समसंख्या आहे, 8 ही समसंख्या आहे. ह्या दोन्हींची आपण बेरीज केली, उत्तर काय आलं? 24. 24 समसंख्या आहे की नाही? आहे. त्यानंतर 30 ही समसंख्या आहे, 18 ही समसंख्या आहे. यांची वजाबाकी करतोय आपण. 30 मधून 18 गेले, येणारं उत्तर 12. 12 ही समसंख्या आहे की नाही? आहे. 12 ही समसंख्या आहे, 6 ही समसंख्या आहे, यांचा गुणाकार केला, येणारं उत्तर 72, ती देखील समसंख्या आहे. म्हणजेच दोन समसंख्यांची जेव्हा आपण बेरीज करतो, वजाबाकी करतो किंवा गुणाकार करतो, येणारं उत्तर ही समसंख्याच असते. मग आपल्याला प्रश्न पडतो आता भागाकार जर केला तर कधी कधी येईन पण समसंख्या कधी कधी येणार पण नाही. बघू आपण. समजा आपण जर भागाकार केला दोन समसंख्यांचा, आता मी जर 8ला भागलं 2ने, बे एक बे, बे चोक 8, 8 ही समसंख्या आहे, 2 ही समसंख्या आहे, येणारं उत्तर देखील समसंख्या आलं. पण समजा मी 14ला भागलं 2ने, 14 समसंख्या आहे की नाही? आहे. 2 समसंख्या आहे का नाही? आहे. मग आपण 14ला भागलं, बे एक बे, बे साती 14, येणारं उत्तर आलं 7. 7 आहे का समसंख्या? नाही. म्हणजे त्यामुळं आपण यामध्ये भागाकार घेतलेला नाही. काही जणांना प्रश्न पडला असेल भागाकार का नाही घेतला, तर त्याचं हे कारण आहे. आता पुढचा नियम आहे समसंख्या अधिक 1 बरोबर विषम संख्या आणि समसंख्या वजा 1 बरोबर विषम संख्या. म्हणजे समसंख्येमध्ये 1 मिळवला किंवा समसंख्येमधून 1 वजा केला, येणारं उत्तर हे विषम संख्या असते. उदाहरणार्थ 12 ही समसंख्या आहे, त्यात 1 मिळवला, उत्तर आलं 13. 13 आहे का समसंख्या? नाही, 13 ही विषम संख्या आहे. 20 ही समसंख्या आहे, त्यातून 1 वजा केला, येणारं उत्तर काय आलं? 19. आली का समसंख्या? नाही, ती देखील विषम संख्या आली. म्हणजेच समसंख्येमध्ये 1 मिळवला किंवा समसंख्येमधून 1 वजा केला, येणारं उत्तर हे विषम संख्या असते. हे काही वैशिष्ट्ये समसंख्यांचे आपण पाहिले. 1 ते 100 पर्यंत एकूण समसंख्या किती आहेत? 50. 1 ते 100 मध्ये आपल्याला 50 समसंख्या आढळून येतील.
त्यानंतर चला आपण आता समसंख्यांबद्दल माहिती पाहिली. फक्त काय लक्षात ठेवायचं, एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 आणि काही वैशिष्ट्ये आपण त्याचे पाहिले, ते तुम्ही पुन्हा पुन्हा त्यामध्ये व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्याच्या नोट्स देखील व्हिडिओ पॉज करून तुम्ही महत्त्वाच्या मुद्द्यांच्या नोट्स देखील काढू शकता. नंतरचा प्रकार घेऊ आपण आता. संख्यांचा पुढचा प्रकार आहे विषम संख्या, त्यालाच आपण म्हणतो ऑड नंबर्स, विषम संख्या. ज्या संख्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 किंवा 9 हे अंक असतात त्या संख्यांना विषम संख्या असे म्हणतात. त्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7 किंवा 9. बघा आता फक्त मग याचा एक शॉर्टकट केलेला आहे आपण, 1, 3, 5, 7, 9 एवढंच लक्षात ठेवायचं. एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी अंक असेल तर ती संख्या असते विषम संख्या. अजून एक दुसरी छोटीशी व्याख्या आहे त्याची. जर एखाद्या विषम संख्येला आपण 2 ने भागलं तर बाकी काय होते, बाकी 1 उरते. 2 ने भागल्यास बाकी जेव्हा 1 उरते ती देखील विषम संख्या असते. आता या ठिकाणी काही संख्या दिल्यात. 31 आहे का नाही रे विषम संख्या? आहे, कारण एकक स्थानी काय आलं त्याच्या 1. 43 आहे का विषम? 75 आहे का विषम? 97, 109. म्हणजे ह्या सर्व संख्यांचं जर निरीक्षण केलं तर त्यांच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 यापैकी कोणता ना कोणता अंक आलेला आहे, म्हणून ह्या सर्व संख्यांना आपण विषम संख्या असे म्हणू. त्यानंतर त्यांचे देखील वैशिष्ट्य पाहू आपण. सर्वात लहान विषम संख्या कोणती आहे? याच्यावर प्रश्न येतात आपल्याला परीक्षेमध्ये. सर्वात लहान, सर्वात मोठी, सर्वात लहान दोन अंकी विषम, सर्वात मोठी दोन अंकी विषम. त्यामुळे हे सगळं पाठ असणं आवश्यक आहे. सर्वात लहान दोन अंकी विषम संख्या कोणती आहे? 11. सर्वात मोठी दोन अंकी विषम संख्या 99. त्यानंतर सेम वैशिष्ट्य आहे 4 नंबरचं. क्रमाने येणाऱ्या दोन विषम संख्यामध्ये कितीचा फरक असतो? 2चा फरक असतो. म्हणजेच पहिली विषम संख्या जर 7 असेल तर त्यानंतरची काय येईल मग? त्याच्यात 2 मिळवायचे, काय येईल त्यानंतरची? 9. पहिली विषम संख्या जर 13 असेल तर त्यानंतरची काय येईल? 15.
पहिली विषम संख्या जर 27 असेल त्यानंतरची काय येईल? 29. पहिली विषम संख्या जर यम असेल, यम, हा मग त्याच्यात पण 2 मिळवायचे, मग त्यानंतरची विषम संख्या काय येईल मग? यम अधिक 2. म्हणजेच क्रमाने येणाऱ्या दोन विषम संख्यामध्ये देखील 2चा फरक असतो. म्हणजे पहिली जी विषम संख्या आहे त्याच्यात 2 मिळवले की पुढची विषम संख्या आपल्याला मिळते. मग तसंच पहिले जर यम असेल तर मग आपण कन्फ्यूज होऊन जातो. असा प्रश्न परीक्षेत आला होता एकदा, पहिली विषम संख्या यम आहे नंतरची कोणती? बरेच विद्यार्थी गोंधळून गेले. मग दोन नंतरची कशी मिळते आपल्याला? +2 केल्यानंतर मिळते. मग तिथं काही का असाना आपल्याला काय करायचं, यम असो, टी असो, बी असो, एक्स असो, त्याच्यात 2 मिळवायचे, आपल्याला पुढची विषम संख्या मिळून जाईल. त्यानंतर पुढचे काही वैशिष्ट्य घेऊ आपण. कोणत्याही दोन विषम संख्यांची बेरीज व वजाबाकी समसंख्याच येते. कोणत्याही दोन अगोदर काय होतं, समसंख्याच्या वेळेस बेरीज वजाबाकी गुणाकार सम येत होता. इथं आता गुणाकार कट झाला, आपण बघू का कट झाला. बघा, कोणत्याही दोन विषम संख्यांची जर आपण बेरीज केली तर येणारं उत्तर काय असतं? समसंख्या. कोणत्याही दोन विषम संख्याची आपण वजाबाकी केली, येणारं उत्तर काय असतं? समसंख्या. उदाहरणार्थ 7 ही विषम संख्या आहे, 9 ही विषम संख्या आहे, यांची आपण बेरीज केली, येणारं उत्तर काय आलं? 16. 16 कशी आहे? समसंख्या आहे. 27 ही विषम आहे, 17 ही विषम आहे, यांची वजाबाकी केली, उत्तर काय आलं? 10. येणारं उत्तर हे विषम, येणारं उत्तर हे समसंख्या आलं. तर आपण समजा आता गुणाकार करून बघितला, 3 ही विषम आहे, 7 ही विषम आहे, 3 7 21, येणारं उत्तर काय आलं? विषम. त्यामुळं ते त्यामध्ये आपण लिहिलेलं नाही. त्यानंतर पुढं विषम संख्या अधिक 1 म्हणजे विषम संख्या अधिक 1 बरोबर काय येतं? समसंख्या. 13 ही विषम संख्या आहे, त्यात 1 मिळवला, येणारं उत्तर काय आलं? 14. 14 ही समसंख्या आहे. आणि विषम संख्या वजा 1 बरोबर देखील काय आहे? समसंख्या. 25 वजा 1 बरोबर 24 ही देखील काय आली? समसंख्या. म्हणजेच विषम संख्येमध्ये एक मिळवला किंवा विषम संख्येमधून एक वजा केला, येणारं उत्तर काय असतं? समसंख्या असते. म्हणजेच समसंख्येच्या बाबतीत सुद्धा तसं वैशिष्ट्य होतं. समसंख्येत एक मिळवला किंवा वजा केला तर उत्तर काय येत होतं? विषम येत होतं. आणि विषममध्ये जर एक मिळवला किंवा विषममधून एक वजा केला तर येणारं उत्तर काय येत आहे? समसंख्या येत आहे. 1 ते 100 पर्यंत एकूण विषम संख्या किती आहेत? 50. 1 ते 100 पर्यंतच्या एकूण विषम संख्या किती असतात? 50. आणि 1 ते 100 पर्यंतच्या एकूण समसंख्या देखील किती होत्या? 50च होत्या. आणि एकूण विषम संख्या देखील किती आहेत? 50च आहेत. तर या तासिकेमध्ये आपण समसंख्या आणि विषम संख्या याबद्दल थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. Swapnapurti navodaya academy अंबडमध्ये हे जे यूट्यूब चॅनल आहे याच्या माध्यमातून अगोदर सांगितल्याप्रमाणे सर्वांनी नवोदय आणि स्कॉलरशिपचा यूट्यूब चॅनलवर मोफत या ठिकाणी अध्यापन करण्यात येत आहे. सर्वांनी या संधीचा उपयोग घ्यावा आणि 1 डिसेंबरपासून 15 पेपरची टेस्ट सिरीज देखील आपण याच्या माध्यमातून घेणार आहोत. यूट्यूब चॅनलच्या सोबतच तुम्हाला व्हॉट्सॲपची लिंक देखील पाठवली जाईल. अधिक माहितीसाठी व्हॉट्सॲपचा ग्रुप जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला पुढील सूचना त्या ठिकाणी मिळत राहतील. धन्यवाद.